<clears throat> बघा, धृतराष्ट्र, त्याची बायको गांधारी, ही गांधार देशातून करून आणली होती. ती पतिव्रता होती. आपला नवरा आंधळा आहे, तिनं डोळ्यावर पट्टी बांधली. तिला 101 मुलं झाली. दुर्योधन खोटी प्रवृत्ती होती, माझं आहे ते माझं, दुसऱ्याचं आहे ते माझं. आणि मग आजही समाजामध्ये त्या प्रवृत्तीचे लोक आहेत. आणि मग महाभारताच्या युद्धामध्ये मला जय मिळावा, माझं शरीर वज्रशरीर व्हावे, असा काय उपाय? आणि मग तो कोणाकडे गेला? धर्माकडे गेला. धर्म खोटा बोलणार नाही. धर्म म्हणा औषध तुझ्या घरातच आहे. म्हणा काय, तुझ्या आईना डोळ्यावरली पट्टी काढली ना तर तू जर का पाहिलं तू वज्रच होशील, तुला कोणी मारू शकणार नाही. आणि मग तो आईकच आला होता, अंगावरले कपडे काढून उघडा वाटात कृष्णाचं काम काय आहे? यदा यदा य धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. तुला त्याचं काम काय आहे? अधर्माचा नाश आणि सत्याचा विजय. आजही जो एखादा माणूस अधर्माना वागायला लागला त्याला नियती शिक्षा दिल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्यांनी काय केलं, म्हण अरे तू ऐकच आला म्हण, तू लहान होता, आता मोठा झाला, आता ते तसं चालणार नाही. मग त्यांनी केळीचं पान गुंडाळलं अंगाला आणि मग आईना डोळे बघितले, त्याच्याकडे बघितलं, बघा सगळं शरीर वज्रदेही झालं, पण त्याचा जो जांघेचा भाग होता तो अधू राहिला. आणि ज्या वेळेला भीमाचं आणि याचं युद्ध झालं दुर्योधनाचं, त्यावेळेला त्याला कुठंच लागत नव्हतं, कारण तो वज्रदेही होता. पण काय केलं कृष्णाने, अशी खून केली, हा जो भाग त्याचा कच्चा आहे ना, या भागावर त्यांनी मार, आणि त्यांनी तिथं गदा मारली आणि दुर्योधनाचा पराजय झाला, अंत झाला. काय केलं, त्याला किडे पडले त्या जांघेमध्ये, त्याला मार लागला. बघा, खोट्याचं फळ खोटं मिळतं, म्हणून सत्य वागा, खरं बोला, खरं राहा, जगा आणि जगू द्या. कर्माचं फळ कोणालाही मिळाल्याशिवाय राहत नाही. दुर्योधन माझा मुलगा खोटा आहे त्याला माहीत होतं, पण तरी त्याला काय होतं, पुत्रमोह होता. आजही बी प्रत्येक आईवडील आपला मुलगा वाईट आहे असं म्हणू शकत नाही. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. जे आईबाप असतात त्यांचं हित काय असतं, माझ्या मुलाचं चांगलं व्हावं, माझा मुलगा वाईट आहे असं या जगात आज कोणीच म्हणू शकत नाही. हा काय आहे? पुत्रमोह.
काय म्हणून या इंटरनेट मोबाईलमध्ये गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, मनोवांची संतती, ब्रह्मचर्य जीवन, शिवानंद लिखित अशी काही पुस्तकं आहेत. आणि इंटरनेटमध्ये गीता, भागवत, ज्ञानेश्वरी हे विचार सुविचार आहे, अमृत आहे. म्हणून प्रत्येक मुलांना या मोबाईलमधलं जे अमृत आहे, आज काय कोजागिरी पौर्णिमा आहे, या कोजागिरी पौर्णिमेचं अमृत प्रत्येक मुलांना त्यांच्याकडे लक्ष द्या. आपले मुलं काय बघतात, कसं बघतात आणि ते वाईट बघत असले तर त्यांना समजून सांगा. आणि या इंटरनेट मोबाईलमधून आज कोजागिरी पौर्णिमेचं या मोबाईलमध्ये खूप चांगलं आहे. मी शोध लावला तर चांगले विचार घ्या, जीवनाचा विकास करा. जसं कर्म कराल तसं फळ मिळणार आहे. म्हणून सत्कर्म करा, जगा आणि जगू द्या आणि आपणही जगा, दुसऱ्याला जगू द्या. हे जीवन क्षणभंगुर आहे, या जीवनाचा भरोसा नाही आहे. म्हणून दुर्लभ मनुष्यदेह आपल्याला मिळालेलं आहे आणि याचं सार्थक करून घ्या. एवढं. जय भैरवनाथ महाराज की जय.